Kolhapur महापालिका कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये शहरातील शालेय पोषण आहाराच्या निविदा प्रकरणात मोठा घोटाळा झालाय. यासंबंधी आलेल्या तक्रार अर्जाची गंभीरपणे दखल घेत राज्याच्या शिक्षण संचालकांनी या घोटाळ्याची चौकशी करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक कार्यालयाला 2 जुलै रोजी दिले आहेत. मात्र शिक्षण उपसंचालक कार्यालयानं ही चौकशी सुरू केलेली नाही. त्यातून शिक्षण उपसंचालक कार्यालयानं वरिष्ठांचे आदेशच धाब्यावर बसवल्याचं दिसून आलंय.
Kolhapur महापालिका कार्यक्षेत्रातील खाजगी आणि महापालिकेच्या प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार पुरवण्यासंबंधी महापालिकेनं गेल्या वर्षी निविदा प्रसिद्ध केली होती. त्यानंतर आलेल्या निविदा मंजूर करताना कोणतीही पारदर्शी कारभाराची अंमलबजावणी झाली नव्हती. ठराविक ठेकेदारांना यामध्ये झुकतं माप देण्यात आलं आणि इच्छुक महिला बचत गटांना डावलण्यात आलं. सुमारे 1.5 कोटी रुपयांची ही निविदा होती. मात्र ती निविदा देताना प्रमाणावर घोटाळा झाला असून या नियमबाह्य निविदा प्रकरणाची चौकशी करावी असा तक्रार अर्ज कृती समिती आणि महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार संघटनेनं राज्याच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयाला दिला होता. या तक्रार अर्जाची शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी गंभीरपणे दखल घेत Kolhapur महापालिका शिक्षण समितीचे प्रशासन अधिकारी शंकर यादव यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांची चौकशी करून त्याचा अहवाल तातडीनं पाठवावा असे आदेश शिक्षण उपसंचालकांना 2 जुलै रोजी दिले आहेत. मात्र या कार्यालयानं अजूनही चौकशी समिती नियुक्त केलेली नाही. त्यातून दोषींना पाठीशी घालण्याचा हेतू सिद्ध होतोय असा आक्षेप घेत आज Kolhapur जिल्हा नागरिक कृती समितीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडक मारली आणि सहसंचालक स्मिता गौड यांना चांगलंच धारेवर धरलं. कृती समितीचे अध्यक्ष अशोक पवार यांनी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेत Kolhapur शहरात झालेल्या घोटाळ्यावर पांघरूण का घातलं जातंय असा सवाल स्मिता गौड यांना विचारला. सुमारे 1 तास समिती सदस्यांनी गौड यांना चांगलंच धारेवर धरलं. यानंतर गौड यांनी लवकरच समिती नियुक्त केली जाईल असं सांगितलं. यावेळी रमेश मोरे, चंद्रकांत यादव, राजाभाऊ मालेकर, कादर मलबारी, प्रकाश आमते, विजय जाधव यांच्यासह समिती सदस्य उपस्थित होते.